रंकाळ्याजवळ आता पोचलेलो आहे. इथून आता पंधरा किलोमीटर असेल. आणि हे भव्य आणि दिव्य असं ज्योतिबाचं मंदिर, सगळीकडे गुलालाची उधळण झालेली आहे आणि ही मोठी रांग. यमाई मंदिरच्या दर्शनाला जायला ज्यावेळी आपण खाली होतो त्यावेळेला हे एक मंदिर आहे. ही गुफा आहे. आतमध्ये जे चिऱ्याला दगड जो वापरला जातो त्याच्यामध्येच गुफा कोरलेली आहे. नमस्कार मित्रांनो, शुभप्रभात. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. स- रात्री आम्ही दीड वाजता क्लोजिंग करून आलो होतो. घरी यायला दोन वाजले, झोपण्यासाठी अडीच वाजले असतील. आणि आम्ही सकाळी चार वाजता उठलो आहे. का तर आपल्याला जायचं आहे, परवा जे भाचीचं लग्न झालं त्यांच्याबरोबर देवदर्शनासाठी ज्योतिबा कोल्हापूरचं डोंगरावरती. चार वाजता टायमिंग दिली होती. आम्ही जवळपास आता वाजले तर सात वाजलेत बरोबर. अजून आम्ही वेट करतोय त्यांचा. ते आत्ता निघालेत, अजून तसे पंधरा मिनटं पाहिजे. आमची एक झोप झाली असते दोन तासाची, ती पण बिघडली. असो, आता मी, शिवांश, वाईफ सगळेच इथे बसलो आहे आळस देत, कारण हिचीच पण झोप आहे नाही. हा झोप काढून पण आहे, याची जरा तब्येत खराब आहे.
त्यांना नाही, मी चपाती भाजी केली.
चपाती भाजी सकाळी आणि उठून केली मध्ये खायसाठी. ह्याला सर्दी आहे त्याच्यामुळे तो धुंदीतच आहे. शिव
घालणारे कपडे येतील आता मामा.
गाडी आल्यानंतर आम्ही निघालो ज्योतिबा मंदिराकडे. तोपर्यंत हॉटेलमध्ये थांबलो होतो इथे, कारण पाण्याची सोय इथूनच करायची आपल्याला. थंड पाण्याचा बाटला इथून घेऊन जायचा आहे, पण हॉटेलची चावी विसरली. सांगितलं एकाला चावी घेऊन येतोय, ते चावी आल्यानंतर मग पाणी घेऊन आम्ही पुढे जाणार.
तर आपण पोचलोय आता डोंगरावरती मंदिराजवळ. कोल्हापूरपासून जवळपास चौदा ते पंधरा किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे. या मंदिराला केदारेश्वर, केदारलिंग असेही म्हणतात. सपाट प्रदेशात बरोबर खालून एक हजार फूट उंचीवर हा डोंगर आहे आणि या डोंगराला वाडी रत्नागिरी डोंगर असं पण म्हणतात. देवळाकडे जाताना पहिल्यांदा मराठी शैलीतील भव्य दगडी प्रवेशद्वार जे हे दिसतंय समोर ते लागतं. प्रवेशद्वारातून प्रवेश केल्यानंतर पायऱ्या उतरताच तीन देवळांचा समूह दृष्टीस पडतो. या तीन देवळामधलं केदारलिंगाचं जे आहे ते प्रमुख देवालय आहे. ज्योतिबा संदर्भात एक कथा पण आहे, जसं की प्राचीन काळात Kolhapur परिसरात दैत्यांचा ज्यावेळी हाहाकार माजवला होता तेथील जनता त्यांच्या छळाला कंटाळली होती. कोल्हापूरची अंबाबाई या त्यांनासुद्धा दैत्यांनी त्रास द्यायला सुरुवात केली होती आणि या राक्षसांचा छळापासून लोकांची मुक्तता करण्यासाठी अंबाबाईंनी तपश्चर्या करून केदारेश्वराला दैत्याचा संहार करण्यासाठी विनंती केली होती. केदारेश्वर राक्षसांशी युद्ध करून प्रमुख राक्षस रत्नासुराचा वध या डोंगरावर केला, म्हणून या डोंगराचे नाव वाडी रत्नागिरी पडले असं म्हणतात. या ज्योतिबा या मंदिराच्या पायऱ्या आता उतरायला चालू झाल्यात, आपण जातोय आणि ते समोर जे दिसतंय ते शिखर आहे ज्योतिबाचं. हे जे शिखर समोर दिसतंय ते एकोणनव्वद फूट उंच आहे. देवळाची लांबी जवळपास अठ्ठेचाळीस फूट असून रुंदी बावीस फूट आहे. तर आता आम्ही प्रवेश केला आहे मंदिरामध्ये. या मंदिराच्या बांधकामासाठी जो डोंगर सॉरी जो दगड वापरला आहे तो याच डोंगरातला काळ्या बेसॉल्ट दगडांचा वापर केला आहे असं विकिपीडियामधून मिळालेली माहिती आहे. चैत्र पौर्णिमेला इथं जत्रा असते, खूप मोठ्यानं असते. कर्नाटक, मध्य प्रदेश, महाराष्ट्र व देशाच्या इतर भागातनं लाखो भाविक इथं जमलेले असतात. ज्योतिबाचा डोंगर माणसाने अक्षरशः फुलून जातो त्यावेळेला. त्यावेळेला धान्य, कापडं, तांब्या, पितळेची भांडी, पूजा साहित्य, मेवा मिठाई इत्यादी साहित्याचे दुकान भरपूर, म्हणजे आता जेवढी तुम्हाला ह्या वेळेला दिसतात त्याच्यापेक्षा खूप मोठ्या प्रमाणात ते दुकानं असतात त्यावेळेला. आता आम्ही आतमध्ये आहे, इथं प्रवेश करणार आहोत. आता इथं थोडासा ओळखीचा फायदा झाला, कारण जर लाईनमध्ये उभारलो असतो तर दोन ते तीन तास दर्शनासाठी गेले होते. तर आम्ही आलो दर्शन करून जवळपास अर्ध्या तासामध्ये बाहेर.
हे यमाईला हे पाहिजे ना, ओटी वगैरे घ्यायला लागते काय? आता आम्ही खाली पायऱ्या उतरून चाललो आहे यमाई देवीच्या दर्शनासाठी. खाली उतरताना म्हणजे यमाई दर्शनासाठी जाताना इथे एक मंदिर आहे जे आतमध्ये गुफा टाईप मंदिर आहे, ज्यामध्ये आतमध्ये आल्यानंतर एवढं थंड वाटतं. बाहेर कितीही अक्षरशः गरमी आहे बाहेर जबरदस्त, पण आतमध्ये एकदम थंडगार असं वातावरण आहे. हे आतमध्ये चिरा वगैरे ज्या दगडापासून बनतो त्या दगडातलीच ही गुफा आहे. एक कोरून वगैरे आतमध्ये एका मोठ्या दगडामध्ये ही गुफा बनवली आहे. असं एकंदरीत मला तरी वाटतं हा जो दगड आहे पूर्ण चिऱ्याचा दगड आहे. आणि हा बाहेरून या मंदिराचं गणेश गुफा, स्वयंभू सिद्धिविनायक मंदिर गणेश गुफा म्हणून आहे. त्यानंतर आता आपण आलो आहे यमाई मंदिराजवळ, इथे दर्शन करणार आणि त्याच्यानंतर आपल्याला लंच करायचा आहे.
यमाईचं मंदिर.
यमाई मंदिराजवळ ह्या विहिरी वगैरे पण आहेत. आता त्या अस्वच्छ आहेत अर्थातच, भाविक वगैरे येतात, बरेच लोक पाण्याचे बॉटल्स वगैरे पॅकेट्स वगैरे त्यामध्येच टाकतात. तर आता आपण दर्शन करून आलोय आणि इथे डोंगराच्या जरासं खाली जेवणासाठी थांबलोय.
व्ह्यू मात्र भारी आलेत.
ज्योतिबाचं दर्शन केल्यानंतर आम्ही आलोय कोल्हापूरमध्ये अंबाबाईच्या दर्शनासाठी. आता आम्ही दर्शन करण्यासाठी जातोय. समोर आहे अंबाबाईचं मंदिर. गरमी एवढी भयानक आहे, गरमीमुळे पाय वगैरे भाजू नये भाविकांचे म्हणून इथे मंदिराच्या सभोवती मंडप पण घातलाय. अंबाबाईचं मंदिर जे आपलं कोल्हापुरातलं आहे साडेतीन पीठापैकी एक मंदिर आहे. कधी काळी मुघलांनी या देवळाचा विध्वंस केला त्यावेळेला देवीची मूर्ती पुजाऱ्यांनी अनेक वर्षे लपवून ठेवली असं म्हणतात. ज्यावेळी संभाजी महाराजांच्या कारकिर्दीत परत या मंदिराचं पुनरुज्जीवन करण्यात आलं होतं. त्यामुळे असं म्हणतात की जे मंदिर आहे त्याची रचना आणि कळसाची रचना यांच्यामध्ये फरक पडला. इथे महालक्ष्मीच्या दर्शनासाठी दूरदूरनं बरेचसे शेकडो असे भाविक येत असतात. पुणे, मुंबई यासारख्या भागातून पण येतात. त्याच्यामुळे मंदिराची पूजा अर्चेची व्यवस्था ठेवण्यासाठी एकंदरीत वीस पुजारी आतमध्ये आहेत आणि प्रत्येक शुक्रवारी देवळाच्या पटांगणात पालखीमधून देवीची प्रतिमेची मिरवणूक काढली जाते. वर्षातून तीन वेळा उत्सव करतात आणि यापैकी पहिला उत्सव चैत्र पौर्णिमेला होतो. त्याच्यानंतर दुसरा उत्सव आहे तो अश्विन महिन्यात पंचमीच्या दिवशी होतो आणि तिसरा उत्सव आहे तो अश्विन पौर्णिमेला होतो. महालक्ष्मीच्या मंदिरातून बाहेर पडलो त्यावेळेला इथे महाराजांची मूर्ती वगैरे लावलेली आहे. बरंच तयारी चालू आहे मिरवणुकीची. पारंपरिक शिवजयंती उत्सव साजरा करायला लागलेत कोल्हापूरमध्ये, याच्यामुळे इथे बरंचसं ट्रॅफिक जाम झालेलं आहे. ह्या इकडे लाईट्स वगैरे भव्य मिरवणुकीचा त्यांचा कार्यक्रम आहे.
दर्शन झाल्यानंतर आपण परत आलो आहे आणि इथे आपण वाघजाई घाटाच्या अलीकडे थोडं थांबलो होतो. इथे बऱ्याच लोकांना नाश्ता वगैरे काय करायचं असं वॉशरूम वगैरे त्याच्यासाठी थांबलो होतो. मित्रांनो आज देवदर्शन वगैरे केलं, थोडंफार ट्रॅव्हलिंग वगैरे झालं आज बऱ्यापैकी. म्हणजे बरेच दिवस झालं बाहेर पडून. मी वाईफ शिवांश तिघे पण होतो बाहेरच. ह्या हॉटेलच्या बिझनेसमुळं असं सहजासहजी बाहेर कुठे देवदर्शन असू दे किंवा एक छोटीशी ट्रिप असू दे करणं सहसा शक्य होत नाही. आज हा योगायोग होता. ते परवा जे लग्न झालं होतं ते देवदर्शनासाठी जात होते आणि त्याने तो ट्रिपचा प्लॅन केला, तर त्यांनी स्वतः फोन करून आमंत्रित केलं. ठीक आहे म्हणलं, आपण बरेच दिवस झालं बाहेर गेलो नव्हतो, तर ह्या त्यांच्या ट्रिपमधून म्हणजे हा एक प्रसंग आहे, यातून जर आपल्याला पण जायला मिळत असेल तर ठीक आहे, आपण जाऊन येऊ, थोडाफार वातावरण चेंज होईल, फ्रेश वाटेल. तर आता आम्ही दर्शन वगैरे सगळं करून आलो होतो. सहा साडेसहा वाजले होते घरी यायला. त्याच्यानंतर काही बाजार वगैरे होता घरातला, तो करण्यासाठी गेलो होतो. बाकी आता मी आलो हॉटेलमध्ये, कारण आता हे पिशवी आहेत आपले इथं ठेवलेत. मी याच्यामध्ये मी पाणी भरून घेतलं आहे का ते आता आमच्या भागामध्ये पाणी वरून बंद गेलं. आता या पाणी बॉटल्स मी स्प्राईटच्या वगैरे मोठ्या किंवा छोट्या पाणीच्या जे एक एक लिटरच्या बॉटल्स आहेत ते आपल्या कूलरचं पाणी आता थंड आहे, तर ते पाणी मी भरून घरी घेऊन चालू आहे, कारण पाण्याची समस्या खूप आहे. नदीतलं नदीपात्रामध्ये जे पाणी येतं ते बंद केलेलं आहे वरून. मी तिकडे गेलो तर उद्या परवाच्या एका त्या व्हिडिओमध्ये मी तो व्हिडिओ करेन. पाणी पूर्ण तळाला गेलं आहे, नदीपात्र कुठे कुठे तरी ओपन दिसतंय, खालचा तळ दिसतोय, पाणी पूर्णपणे बंद झालं आहे. आणि जे पाणी आहे ते आता वरून जे शहरी भाग आहेत तिथून जे सांडपाणी वगैरे त्याच्यामध्ये मिसळलं आहे आणि पाणी आता वाहतं नाही एका जागी, जिथं सकल वगैरे आहे किंवा खड्डा वगैरे आहे तिथे पाणी आहे थांबलेलं, साचलेलं, ते वाहतं नाही आहे. त्याच्यामुळं रोगराई पसरायला लागले बऱ्यापैकी. म्हणजे गावामध्ये इकडच्या ज्या आता आमची जी नदी आहे ते त्या नदीला जेवढी गावं कनेक्ट करतात किंवा ते पाणी पितात तर ते आजारी पडायला सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळं वरून काही आदेश आलेले आहेत, काही मेसेजेस आलेले आहेत व्हॉट्सअपच्या माध्यमातून किंवा अजून माध्यमातून, पाणी वगैरे उकळून प्या किंवा फिल्टर करून प्या. तर आता आपलं हे पाणी फिल्टरचं आहे, त्याच्यामुळे प्यायला एक तिकडे घेऊन चालू आहे. आणि जर आपल्याला पाणी पुरवठा करतो त्यांना मी सांगितलं आहे की उद्या दोन बाटलं जे आहेत ते आपल्याला घरी पण पोचवा म्हणून, ते पोचवतो बोललेत. बाकी आज छानपैकी ट्रिप वगैरे झाली होती. आजचा व्हिडिओ हॉटेल रिलेटेड नाही आहे, पण थोडंसं हॉटेल वगळून आम्हाला पण थोडंसं फ्रेश फील झालं. आज बाहेर गेलो, तुम्हाला पण बऱ्यापैकी ज्यांनी कोल्हापूरमध्ये आले नाहीत कधी किंवा त्यांनी यायचा प्लॅन केला असेल त्यांच्यासाठी पण हा व्हिडिओ थोडासा छानपैकी झाला असेल. तर आजचा व्हिडिओ मी इथे संपवतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल किंवा अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.